हम इधर आते हैं तो वड़ा पाव ही खाते हैं भैया, गुजरात में अच्छा नहीं मिलता है.
आम्हाला वाटलं आमची मुलं आमच्या जवळच असावी.
मुंबईचा वडापाव आणि पालीचा वडापाव कंपॅरिझन केलं त्यांचं तर मग पालीचा वडापाव जिंकतो.
आणि खरोखर पालीमध्ये नंबर 1ला जर कोण असेल तर काजरेकर वडापाव.
हा आहे वडापाव मित्रांनो. वडा बघूनच तुम्हाला क्वालिटी समजू शकते.
दिवसाला असते 50 एक पावाच्या लाद्या संपतात. 1000 ते 1,500 वडापाव संपतात.
50 एक पावाच्या लाद्या, 1000 ते 1,500.
मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या समोर आत्ता पालीचं बस स्थानक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हा ST stand आहे आणि समोर ब्रिजसुद्धा होतोय आपल्याला दिसतोय. मुंबई गोवा हायवेचा हा ब्रिज आहे. म्हणजे थोडक्यात पाली हे बायपास होणार आहे आणि मुंबई गोवा हायवेचं जे ट्रॅफिक आहे ते सर्व पालीच्या वरून उड्डाण पुलावरून जाणार आहे. परंतु एक असा स्पॉट मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवतोय जिथे तुम्ही ह्या ब्रिजवर न चढता पाली या गावात याल आणि इथला वडापाव टेस्ट कराल. आत्ता पाली गावात आपण येतोच, पण ब्रिज झाल्यावर सुद्धा तुम्ही मुद्दामून खाली उतरून हा वडापाव टेस्ट कराल. असा हा इतके वर्षांचा फेमस वडापाव आहे, काजरेकर वडापाव. आणि ह्या वडापावला भेट देण्यासाठीच आपण ह्या आज चौकात थांबलेलो आहोत. एक रस्ता इथून जो आहे तो कोल्हापूरला जातो, आपण बघू शकतो. आता हा ट्रक जातोय, हा रस्ता कोल्हापूरकडे जातो. एखाद्या CNG पंपासमोर जशी रांग असावी तशीच ही रांग आहे, पण ही वडापाव खाणाऱ्या दर्दी माणसांच्या गाड्यांची रांग आहे. इतका फेमस वडापाव आहे हा. बरं, आता आपण काजरेकर काका ज्यांनी हा स्टॉल किंवा हे वडापाव सेंटर सुरू केलंय त्यांच्याशी गप्पा मारूया.
काका नमस्कार.
नमस्कार, बोला.
सुरुवातीला तुमचा परिचय.
माझं नाव रवींद्र गोविंद काजरेकर.
काका, तुमचा हा किती वर्ष व्यवसाय आहे?
आता जवळजवळ 38 वर्ष झाली.
38 वर्ष. तर पालीमध्ये आम्ही इतके वर्ष येतोय जातोय, रत्नागिरीत कधी फेरी झाली तर इथे आवर्जून स्टॉप असतो. त्याचप्रमाणे अन्य कोल्हापूरला जाणारी मंडळी किंवा इथे आवर्जून थांबतात. आपल्या बटाटे वड्यामागचं नेमकं रहस्य काय आहे?
बटाटे वड्यामागचं रहस्य म्हणजे आमची क्वालिटी टेस्टी असते. इंदूर बटाट्याचा वडा असतो,
बरोबर.
त्याच्यामुळे बटाट्याला टेस्ट असते.
सुरुवातीला अन्य काय नोकरी वगैरे करत होतात की सुरुवातीपासून व्यवसायात आहात?
हा डायरेक्ट शिक्षण सोडल्यापासून हाच व्यवसाय चालू केला.
हाच व्यवसाय. वयाच्या कितव्या वर्षी सुरू केले?
वयाच्या 18व्या वर्षापासून चालू.
आणि आता ह्याच्यावर सगळं तुमचं जीवनमान चालू आहे व्यवस्थित.
होय.
आपल्याकडे काय काय असतं वडापाव शिवाय?
सध्या वडापाव, उसळ, मिसळ, कटवडा, कांदा भजी, मिरची भजी, बटाटा भजी.
काजरेकर म्हटलं की वडापाव सगळ्यांना माहिती आहे.
काजरेकर वडापाव आमचा जो फेमस पहिल्यापासूनच.
बरोबर. पहिल्यांदा स्टँड जवळ होतं मला वाटतं त्या बाजूला, आता हे लोकेशन बदललंय.
हो, स्टँडवर एक बदलला. हो.
आता ह्याच्यात तुमच्या कुटुंबातली पण साथ महत्वाची आहे मला दिसतंय इथे. मला वाटतंय तुमचा मुलगा.
तर आमचं कुटुंबातलेच परिवारच आमचा असतो इथे या ठिकाणी, अन्य बाहेरचं कोण नसतं.
बरोबर.
माझी मिसेस, मुलगी, मुलं दोन आहेत माझी.
अच्छा, दादा काम करतोय.
हो.
आपण दादाशी पण बोलायचंय मग. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव रंजना रवींद्र काजरेकर.
बर, आता तुमचा हा पूर्ण परिवार एकत्र मी बघतोय काम करताना, तर सुरुवातीपासून असंच सुरू आहे की काका एकटे सुरुवातीला होते?
सुरुवातीला 1-2 वर्ष एकटेच होते ना झाल्यावर.
आता व्याप वाढत गेला तसं मग तुम्ही पण मदतीला आलात.
हो हो हो
अच्छा, आणि आता त्याच्यानंतर तुमची मुलं पण ह्याच्यात आहेत, तर जेव्हा मुलांनी निर्णय घेतला की आपण पण हेच करायचं, तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हो हो.
म्हणजे चांगलं वाटलं की
नाही, चांगलंच वाटणार ना, मुलं आपल्यासोबत आहे म्हटल्यावर.
नाही? कारण नाही तर मध्यमवर्गीय आपल्या कोकणातल्या कुटुंबाची अपेक्षा असते की मुलांनी कुठेतरी नोकरी करावी चांगली, मुंबईत जावं. त्यावेळी तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला वाटलं आमची मुलं आमच्या जवळच असावी, काय थोडं कमवा पण इथेच राहून कमवा असं आमची इच्छा.
हे जास्त महत्वाचं आहे. खरी गोष्ट आहे.
ते अजून आतापर्यंत मुलांनी पूर्ण केले, आता ह्याच्या पुढचं काय सांगू शकत नाही.
<laughs> नाही, करतील करतील.
हा असं.
ज्या प्रकारे ते आत्ता काम करतायत त्याच्यात मनापासून, ते बघून असं नक्की खात्री आहे की तुमच्या इच्छेप्रमाणेच होईल आणि ते कायम पुढे चालू ठेवतील.
हो हो, मना
तुमची नेमकी काय जबाबदारी असते रोजची इथली? सकाळपासून तुम्ही येता की?
सकाळपासून येते, कधी कधी सकाळपासून येते, कधी कधी उशिरा येते.
अच्छा, बरं,
हा, आल्यावर हेच काम असतं चालू.
चालू असतं काम पूर्ण दिवसभर.
हम्म. पूर्ण दिवसभर.
बरोबर. दुकान जेव्हा आपण सुरू केलं, मला वाटतं आता दादा म्हणाला 1900 किती 88, त्यावेळेला वडापावची किंमत किती होती?
हा, तेव्हा चारणे 12 50 पैसे चारणे असे, चारणे 25 पैसे.
किती?
हा, हो हो.
25 पैसे. 25 पैसे.
हा,
25 पैसे वडापाव आणि 10 पैसे चहा.
चहा.
25 पैसे वडापाव आणि 10 पैसे चहा असल्यापासूनचा हा वडापाव आहे.
90ला,
88 पासून.
90ला 50 पैसे वडापाव होता.
अच्छा,
90ला लग्न झालं आमचं.
ओके. आणि आज किंमत आता किती आहे?
आता 10 रुपये.
10 रुपये.
हो,
तरी सुद्धा मी म्हणेन की बऱ्याच ठिकाणी 15 रुपये 20 रुपये असा असतो, तर आपला अजूनही होय ना, सलग 15 वर्ष 5 रुपये होता.
कमीच आहे.
वडापाव टेस्ट एकदम मस्त आहे.
एकदम मस्त आहे.
एकदम म्हणजे मिरची नाही.
मिरची पण खाल्लीस तू? <laughs> आवडतो तुला इथला वडापाव?
इथला वडापाव कधी कधी वडापाव
पहिल्यांदा आलास की येतोस?
येतो, म्हणजे मार्च महिन्यात मी एकदा
कुठं कुठं राहतोस तू? मुंबईला राहतोस. पण मुंबईत मिळतो का असा?
नाही.
मुंबईचा वडापाव आणि पालीचा वडापाव कंपॅरिझन केलं ना यांचं, तर मग पालीचा वडापाव जिंकतो.
तर आपलं काय टायमिंग असतं इथे स्टॉलचं आणि कधी बंद असतो स्टॉल?
सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 9, 9:30पर्यंत असतं, नॉनस्टॉप.
7 ते 9:30 फक्त हे स्नॅक्स सगळे, नाश्ता?
हां, स्नॅक्सच.
अच्छा. आणि आता हायवेचं काम सुरू असल्यामुळे काय फरक पडलाय की चांगलं चालू आहे व्यवस्थित?
नाही, बरं, आमचे जे रेग्युलर गिराईक असतात ओळखीचे, ती शोधत येतात आम्हाला.
अच्छा.
मी राजेंद्र किसन जाधव, मराठा मंदिर न्यू इंग्लिश हायस्कूलला शिक्षक आहे. गेले 25 वर्ष पालीमध्ये राहतो. गेले 25 वर्षामधला काजरेकर वडापावचा माझा अनुभव खूप छान आहे. काजरेकर वडापावची जी टेस्ट आहे आणि त्यासाठी वापरण्यात आलेले जे तेल आहे, तेल किंवा इतर मटेरियल, ते अतिशय चांगल्या प्रकारचं वापरलं जातं. त्यांच्या वडापावमुळे कुठलाही त्रास होत नाही. आणि त्याचबरोबर काजरेकर राजकिरण हा माझा विद्यार्थी आहे आणि याचा मला खूप अभिमान आहे की एक व्यावसायिक म्हणून तो अगदी यशस्वी झालेला पाहायला मिळतो. आणि खरोखर पालीमध्ये नंबर 1ला जर कोण असेल तर काजरेकर वडापाव.
तर काय सांगाल तुम्ही, इतके वर्ष तुम्ही व्यवसाय करता इथे, आजकाल सगळी मुलं आपली तरुण मंडळी बघितली तर एक 10वी 12वी झाली की मुंबई गाठतात पहिली.
मुंबई गाठतात, बरोबर.
तर तुम्ही इतके वर्ष इथे व्यवसाय करताय, तुमचा या बाबतीतला एक थोडासा अनुभव.
माझ्या इतक्या वर्षातला व्यवसाय म्हणजे हा व्यवसायामध्ये पडल्यापासून आम्ही जवळजवळ भरपूर सुरक्षित आहोत. आमच्या मुलांना पण तोच व्यवसाय आवडतो. नोकरीपेक्षा व्यवसाय बरा वाटतो.
अच्छा.
स्वतः काहीतरी मेहनत करून नोकरी सोडून व्यवसाय करावा आणि व्यवसायामध्ये जे उत्पन्न असतं ते नोकरीमध्ये मिळू शकत नाही.
बर,
व्यवसायामध्ये मेहनत आहे पण आराम पण आहे, असं आहे.
बरोबर. आता तुम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा तुम्हाला कोणाचा सपोर्ट होता? तुम्ही आधी कुठे काम केलेलं ह्या बाबतीत की कसं काय? तुम्हाला कोणी सपोर्ट केला त्यावेळेला?
या बाबतीत सपोर्ट असा सुरुवातीला नव्हताच. बाहेर मी एक वर्ष बाहेर होतो हॉटेलमध्ये.
हा.
हॉटेलमध्ये एक वर्ष सराव घेतल्यामुळे स्वतः धंदा करण्याचा इच्छा झाली.
अच्छा. कुठे होतात हॉटेलमध्ये आधी?
हॉटेल म्हणजे कोल्हापूरला होता हॉटेल महाराजा.
कोल्हापूरला.
ते पण कोल्हापूरला तर प्रसिद्धच हॉटेल होतं.
अच्छा. किती वर्ष होतात हॉटेलमध्ये?
2 वर्ष होतं.
2 वर्ष. 2 वर्ष तिथे अनुभव घेतल्यावर आपलं स्वतःच असं पहिल्यापासून डोक्यात होतं स्वतःच करायचं की कसं काय?
म्हणजे स्वतःच व्यवसाय करायची इच्छा होती, पण पहिलं कसं आहे, त्यातलं भांडवल नव्हतं आणि अनुभव नव्हता असं.
भांडवल हवं आपल्याकडे हातात. बरोबर.
2 वर्षाचा अनुभव हॉटेलचा आल्यामुळे स्वतः व्यवसाय करण्याची इच्छा आली.
जेव्हा लोक तुमच्याकडे शोधत शोधत येतात की म्हणजे जी अनोळखी लोक असतील की हा वडापाव कारण फेमस आहे, तेव्हा कसं वाटतंय एक मनाला, अनोळखी लोक जेव्हा चौकशी करत येतात?
बरोबर. आणि चौकशी करत होतो म्हणजे आमच्या इथं आल्यावर मेन त्यांना आधी खाल्ल्यानंतर टेस्टच ओळखते की ही टेस्ट अशी सगळीकडे नाही मिळत. हे शेंगतेलची क्वालिटी आहे ही कोणाकडे नसते.
अच्छा.
क्वालिटी खाल्ल्यानंतर त्यांना लगेच अनुभव येतो की पुन्हा पुन्हा तेच गिराईक आमच्याकडे परत येते. बाहेरचं गिराईक आलं तरी पण ते एकदा अनुभव घेतल्यावर परत पुन्हा येणारच या ठिकाणी.
बरोबर. अभी आप इधर कैसे रुके? ऐसा स्टॉल देखा और रुक गए कि पता था?
स्टॉल देखा? नहीं नहीं नहीं, अभी देखा हमने, इसलिए रुक गए।
फर्स्ट टाइम आए?
हाँ, फर्स्ट टाइम है।
आप किधर से आए हो?
हम आए गुजरात राजकोट से।
अच्छा, तो अभी क्या खाया आपने?
हाँ। अभी ये क्या बोलते हैं इसको?
भजी.
भजी।
कांदा भजी.
इधर कांदा भजी बोलते हैं.
कांदा भजी, हाँ, कांदा भजी बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है।
हाँ, कैसे लगी? बढ़िया है.
दूसरी तीसरी बार मंगवाया अभी।
अच्छा, ठीक.
हाँ।
आपने क्या अभी खाया?
कांदा भजी खाया है, अभी वड़ा पाव खाने वाले हैं, बहुत बढ़िया है.
आप लोकल हो मतलब इधर?
नहीं, हम बाहर, हाँ, सब बाहर.
सब पहली बार आए हो?
हाँ, पहली बार.
अभी किधर जा रहे हो?
हम जा रहे हैं गोवा.
गोवा जा रहे हो? अच्छा. तर आपल्यासोबत दादा आहेत. दादा, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव राजकिरण रवींद्र काजरेकर.
ओके,
हे माझे वडीलच आहेत.
बरोबर. आता साधारण आपण दिवसाला किती विक्री आहे आपली?
दिवसाला असते 50 एक पावाच्या लाद्या संपतात. 1000 ते 1500 वडापाव संपतात.
50 एक पावाच्या लाद्या, 1000 ते 1500.
कमीत कमी 40 ते 50 हजार.
50,000चे उलाढाल होते.
बरोबर. म्हणजे एक 6 ते 7 लाख रुपयांची उलाढाल होते म्हणायला हरकत.
हो.
बरोबर. आणि आता काकांपाठोपाठ तुम्ही सुद्धा या व्यवसायात उतरलाय, तर कसं वाटतंय?
होय होय.
किती वर्ष तुम्ही ह्याच्यात येऊन झाले आता?
आता माझे वयाचे 34वे वर्ष चालू आहे माझं. मी वयाचे 5वीला असल्यापासून मी काम करतोय इथे बाबांसोबत.
अच्छा. आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं 15वी BA pass.
Graduation झालेलं आहे.
हो.
आणि तरी पण तुम्हाला ह्या व्यवसायाचीच आवड किंवा इथेच राहावंसं वाटलं तुम्हाला?
होय होय. आणि ITI electronic झाले.
ह्या पाठीमागे प्रेरणा काय होती की आपण गावातच राहून आपला आहे तो व्यवसाय सांभाळायचा?
होय होय, बरोबर. आपल्या व्यवसायातच पुढे जायचं. मला जॉब पण भरपूर आले पुन्हा मुंबईतून, मी गेलो नाही, मी स्वतःचा व्यवसायच पुढे चालू ठेवला.
अच्छा. कारण मी हा प्रश्न मुद्दा म्हणून विचारला कारण आपल्या वयाची आजूबाजूची सगळी मुलं पटकन शहरात जातात, तर तुम्ही तसं न करता इथे तुम्ही वडिलांचा व्यवसाय सांभाळताय.
होय होय. होय होय.
आणि आता म्हणजे ही दुसरी पिढी तुमची सलग बघते.
आता हा धंदा चालूच आहे आमचा 1988 पासून.
1988 पासून.
1988 पासून.
ओके.
त्याच्यानंतर आता आम्ही इलेक्ट्रॉनिक्सचं शोरूम पण चालू केलंय.
अच्छा.
इथेच जवळच आहे, काजरेकर एजन्सी म्हणून.
होय. ओके.
त्याला आता 5 वर्ष पूर्ण झाली.
अच्छा.
तिथे मी आणि माझा भाऊ असतो, दोघं बघतो.
आणि या बिल्डिंगवर पण मला वाटतं काजरेकर ते कोणाचं तुमचं?
हा, तेच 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 आमचंच आहे.
आता तुम्ही स्वतः पण शिकलात बनवायला वडा की कसं?
हो, बनवतो ना मी स्वतः पण.
असं काय वाटतं खास आपल्या रेसिपीमध्ये की जे आपल्याला इतकं फेमस केलेलं आहे या वडा?
आपल्या रेसिपीमध्ये खास म्हणजे जे इतर लोक वापरत नाही ते शेंगतेल आपण वापरतो.
अच्छा.
शुद्ध शेंगतेलात डबल फिल्टर तेल असतं आपलं.
अच्छा.
त्यामुळे तेलाचा त्रास नाही कोणताच. त्याच्यामुळे एकदा खाल्ल्यावर टेस्ट लक्षात राहतेच.
येस. ओके.
लोक किती वर्षाने कस्टमर मागे येऊ दे, 5-10 वर्षांनी तो पुन्हा इथे येणारच.
अरे भैया, बहुत अच्छा स्वादिष्ट है वड़ा पाव। चाय अच्छी है, बहुत खाया, दूसरा तीसरा है।
आपके इधर मिलता है ऐसा?
इधर अच्छा नहीं मिलता है गुजरात में।
यार, महाराष्ट्र की मुंबई की स्पेशलिटी है वड़ा पाव.
हाँ, हम इधर आते हैं तो वड़ा पाव ही खाते हैं भैया, गुजरात में अच्छा नहीं मिलता है।
अभी कोकण में भी अच्छा. धन्यवाद दादा, तुम्ही वेळ दिलात.
धन्यवाद.
आणि एकदा मोबाईल नंबर तुमचा सांगा, जेणेकरून बाहेरून येणारा माणूस कोण असेल त्याला ऑर्डर द्यायची असेल मोठी तर अगोदर फोन करून कळवू शकतात.
होय होय. बरोबर.
कारण आपले जे प्रेक्षक आहेत संपूर्ण महाराष्ट्रातले आहेत आणि आता कोकणातलं पर्यटन आता हळूहळू असं वाढतंय की अवश्य इथे येऊन मंडळी आपल्या चॅनलवरती विश्वास आहे लोकांचा की आपण दाखवतो ते क्वालिटीच दाखवतो.
येतात. नक्कीच. नक्कीच.
आता आपला सुद्धा परिचय नव्हता, मी इथे डायरेक्ट आलो, तुम्ही मला इथे व्हिडिओ करायची संधी दिली.
होय होय. हा.
पण येण्यामागचं कारण हेच आहे की क्वालिटी.
बरोबर.
जे खवय्ये आहेत, वडापाव म्हटल्यावर एक महाराष्ट्रात त्याला वेगळं स्थान आहे आणि म्हणजे जेवल्यानंतर सुद्धा वडापाव खाऊ शकतो अशी वडापावचे जे फॅन आहेत ते असे असतात की ते कुठेही कधीही खाऊ शकतात वडापाव.
होय होय. होय होय. जेवल्यानंतर वडापाव. होय होय. कधी.
त्यामुळे अवश्य मला हा व्हिडिओ करावा असं वाटलं. एकदा तुमचा Mobile number.
होय. आमचं शॉप काजरेकर वडापाव सेंटर आणि new Kajrekar agency electronic shop दोन्ही बस स्टँडच्या अपोजिट साईडला आहेत.
ओके. येस.
आपला आता माझा मोबाईल नंबर द्यायचा झाला तर 9673044418 याच्यावरती तुम्ही फोन करून काही चौकशी करू शकता.
बर बर, दादानी मोबाईल नंबर दिलेला आहे आणि तो स्क्रीनवर डिस्प्ले होतोय.
आणि
तुम्ही हा मोबाईल नंबर, येस, बघा इथे डिश तयार आहे.
हा तुम्हाला वडापाव.
मला वाटते कस्टमरसाठी, <laughs> आमच्यासाठी.
नाही, तुमच्यासाठीच आहे. <laughs>
बरोबर, thank you so much. मी खाणारच होतो शूट झाल्यावर, आता तुम्ही तयारच करून दिलेला.
हो.
हा आहे वडापाव मित्रांनो. वडा बघूनच तुम्हाला क्वालिटी समजू शकते. अप्रतिम असा वडापाव दिसायलाच आहे मुळात. मी उघडून दाखवतो. हा आहे बटाटे वडा, गरम गरम आहेच आणि चव मी आता सांगू शकत नाही, ती इथे येऊन तुम्हाला बघावी लागेल, पण मला माहिती आहे अप्रतिम अशी चव आहे. तर अवश्य या पालीतल्या या काजरेकर वडापाव स्टॉलला भेट द्या आणि तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जे मुंबई गोवा हायवेवरती प्रवास करत असतील किंवा कोल्हापूरला जाणारे असतील, कोल्हापूरहून रत्नागिरी, तर या मार्गावरील प्रवाशांना हा व्हिडिओ अवश्य दाखवा आणि इथे जरूर थांबायला सांगा.
हा.
धन्यवाद.